आजे तुम्हाला म्हणली होती ना भांडण त्यांना काही करू नको, गोडीत राह सगळ्यांसोबत.
हम्म. हा मग हा मग गोडीतच राहायचं, कायला भांडणं करतो त्यांच्या संग?
मग आता ते बंड्याने मला मारलंय.
कशावरून?
ते मला म्हणला हॉटेलमध्ये जेवायला जायचं, दोनशे रुपये घेऊन ये.
दोनशे रुपये?
हा म्हणलं मी एवढे पैसे घेऊन नाही येणार.
बापरे.
मग त्याच्यावरूनच मारलं त्यांनी मला.
हा न त्याच्यावर मारलं काय?
हा.
मग पाहते ना मी त्याच्याकडे बंड्याकडे बी.
मग त्याला समजून सांग, नाही तर मग मी लय मारीन त्याला बंड्याला.
कोणला का?
मग तू समजून सांग.
हा मी सांगत ना समजून, तुझं ऐकलं त्याच्या संग.
नाही जाणार तू, चल त्याला समजून सांग.
हा चल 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 काठी घेऊ चल.
हा.
कुठे येतो बंड्या मलाच माहित नाही आता, कुठं बघू मी त्याला.
मी नेतो ना त्याच्याकडे, चल ना.
हा चल चल ना चल.
इकडे इकडे चल इकडं.
इकडे आहे काय?
हा
अरे वा वा वा, कुठं चालली आज ना त्याची जोडी?
कुठे चालली मग? माझ्या नाताला मारले का इथं लोकांनी? ते त्याचा काय विचार आहे का नाही? मला विचारायचं का नाही का मारलं माझ्या नाताला म्हणून?
अगं आजी, म्हणून मी कुठे मारले तुझ्या नाताला?
मग कुणी मारलं?
आता मला काय माहित तेव्हा काय झाले, काय झालं रे?
तेव्हा काय झालं म्हणजे कसं काय?
बंड्यानी मारलंय मला.
बंड्याने मारलंय मग चालले मी बंड्याकडं, नाही तर आता काठीने हाणीन एक एक.
अगं मी काय नाही केलं, मी चालले बाबा, मला काय नाही माहित.
कुठे चालली बाबा आता पांडुरंगा?
अगं आजे ते गुडघ्याचं जाऊ दे, पण मला इथं नुसता मुक्का मार दिला त्या बांड्यानी, लय दुखत आहे.
नाही दुखत आहे
हा त्याच्या आहे ना डोक्यातच काठी टाक बघ गेल्या गेल्या.
आता डोक्यात काय टाकते ते पैसे घेते ना पाच हजार रुपये दवाखान्यात जाऊ आपण दोघं आज ना. ते
हा
अरे आजी कुठं?
त्या पोराला मारले ना माया त्या काय त्या बंड्यानी काय माहिती काय केलं त्यांनी, त्याचं त्याचं काय भांडण झालं मला तरी काय माहिती.
कोणी का
आता सरपंच आहे ना तुम्ही, मग काय गावातला न्याय काय करू नका सरपंचानी पोराला येऊ शकला मारी त्याचं.
अ, ते आजी ते आपलं पोरांचं मस्करी वारी होत.
मग मस्करवारी चालली ते पोराचा दुखाच्या दवाखान्यात जायला पैसे पाहिजे, नाही तर काठीने हाणीन एक एक.
कुणाला?
तुम्हाला पण हाणीन आणि त्या बंड्याला पण हाणीन.
अरे ते बंड्याचं काय झालं बघू आपण ना, तू एवढं काय टेन्शन घेते?
मग चला ना, चला चला ना मग बघू तो काय करायचं मग.
अरे मला ग्रामपंचायतीमध्ये काम आहे.
हा ते उद्या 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 ग्रामपंचायती उद्या. आज पोराचा दुखात आहे आणि उद्या ग्राम ग्रामपंचायतीचं नाव सांगता काय मला?
हा
हा हे पोराला आजारी पड्या पैसे कोण घाली
गोळ्या काय झालं रे?
मारलं येईल काय झालं म्हणजे?
मारलंय मला बांड्यानी.
अरे पण याची चुकी असेल काहीतरी ना.
नीट नेट कसं दिसत.
काय काय चुकी सांग रे बंड्या मला सांगता, नाही तर काठीने हाणते तुला मी.
अगं आज माझी काहीच चुकी नाही, तो मला म्हणला हॉटेलमध्ये चल आणि मी नाही बोललो हॉटेलमध्ये यायला, मग त्याच्यावरूनच मारलं त्यांनी मला.
हा त्याच्यावरून मारलं काय?
हा
हा बरं बघत मग त्याच्याकडे चल मी.
बरं आजे काय पोरा पोरांचं झालं असेल तू बघून घे, मला जरा ब- लय ब- काम आहे महत्वाचं.
हा हा जमणार नाही.
अरे तहसीलदार साहेब येणार आहेत ना.
हा ते तहसीलदार येऊ दे नाही तर आमदार येऊ दे, ती मिठा माया ना आताच आंधी कर पहिलं मला बाकी.
बरं तुला जर नाही मिटलं तर मी मिटवतो.
हा जाऊ काय?
बरं का तुषार? चल जाऊ का?
हा जा.
हा ते काय असेल तेवढा विषय क्लिअर करून घ्या.
हा माया ना आताच बरोबर केलं पाहिजे, नाही तर काठीने हाणीन एक एक.
हा
तुम्हाला काय वाटत असेल इथं फुकट आहे काय?
सुट्टी देऊ नको एकाला.
एकाला नाही सुट्टी द्यायची तर.
पुन्हा पुन्हा.
हा अजय ते बघ ते बांडे आला, बोलव त्याला, त्याला बोलव.
आता तो शेवटीचा पाला घेऊन आला इथं तो.
हा चालला असेल बकऱ्याला चारा घेऊन अं, त्याच्या घरी.
कुठं बकरी आहेत त्याच्या घरी?
हा त्याला बोलव तू हाका मारून.
हा मारून मारून त्याला हाका मार.
ए बांड्या थांब,
कुठे चालला रे?
का रे?
हे बघ आजी काय म्हणते.
कुठे चालला घेऊन?
शी- गरीब शेळीला घेऊन जायलोय.
इथं काय फुकट मिळत का शाळेला घेऊन जायला?
मग
हा पैसे आहेत पैसे, त्याला पैसे टाकी तर नाही तर न्यायचं नाही, ठेवू खाली.
आजे त्याला विचार ना मला का मारलं म्हणून.
आणि याला का मारलं आधी?
ती ते हॉटेलवरून जाणीव झालं थोडं जेवायला.
कायच हॉटेल? बरं काय लागत होत तुला?
मग पैसे दे म्हणलं त्याला मी.
तो काय कामाला लागलाय?
मग फुकट खायला बरं आहे त्याला तोंड
फुकट खायला तर बारक्या पोराला फुकट चारी त्यात लोक. तू मोठा झालाय, तुला पाच सहा हजार रुपये महिना आहे, नाही तर त्याला म्हणायचं तुझ्या आजीकडून पैसे घेऊन ये.
आणि त्या ती मोप गंडे घालीत आहे ना तवा, गंडे घालते की लोकाला लुबा लुबाडते तवा.
पोराला मारितो का माझ्या हॉटेलमध्ये? काय मुगांडे काय लुबाडीत नाही तू. त्याने अजून चोरी नाही केली.
मग
हा चोरी केलं मला तो सांगणार आज मी पैसा आणल्या चोरून सनी. मी आता काल म्हातारी झाले काय मी? तर तू ते गुंड चन गांडी चन सांगतोय मला, आणि चालला तिथं शेरडाला पाला घेऊन लोकांच्या इथून. हा टाक तिथं पाला खाली.
ते शेळ्या उपाशीत ना आजे.
आणि उपाशी तिकून इकत आणून घालते शेरडाला, आमच्या इथून न्यायचा नाही पाला फुकट. पैसे द्यावा लागन, पैसे द्यायला लागते ते पैसे तर नेण्याचं न्यायचं नाही. पट्ट का तुला सांग?
त्याला सांग परत मारू नको म्हणा मला.
पोराला मारायचं नाही. तुला काय लागतं मला फोन करून सांगत जा, आज तुझ्या नाताने पैसे घेतला तर खायला खातोय फुकट ते, मला सांगत जा, मी देईन. येऊ शकतो पोराला बघून मारीचं काय तू? हा तुला हे सांग शिकवलं पोराला मारीचा बारखाल्या.
बर जाऊ द्या.
चांगलं शिकवा, चांगलं वळण लावावं. मोठा झालाय तू. हा तुला बायको आलेली आहे, त्याला आली का?
तिथं कराय काय झालं मग तुला लग्न?
येऊ शक बनत करायचं काय लग्न? अजून मोठा होऊन देऊ शक. तुला काय झाले लग्न करायला? लग्नच करायचे पण आता पोरी गावाला पोरी माझ्या नोकरीवाला नवरा, नोकरीवाला नवरा कुठून आणायचा? त्याला नोकरी नाही, ती बघा ती नोकरीवाला कुठून आणायचा रे? इथं शेतात काम करा माणसं पाहिजे. पटत का तुला? मरून जाऊन काय करायचं आता याला? पालाच घेऊन चाललाय खुशाल शेरडांचा म्हणल्यावर काय म्हणावं तुला आता सांग मला.
बर अजय जाऊ द्या आता, त्याला त्याची चूक कळली, अं, फक्त त्याला समजून सांग आणि वाद मिटव आमच्या दोघांचा.
हो हा मिटलंय ना मग आता मिटवायचं त्या पोराला मारू नको.
हा. आता कसं आहे, मी बी तुझा नातू आहे आणि तो बी तुझा नातवासारखाच आहे ना.
हा नातवा सारखाच आहे, पण जरा समजून घ्यावा. बारीक आहे ते, तू मोठा झालाय. बारक्या पोरांना कसं सांभाळावा? आम्ही कसं तुम्हाला एवढं टोंगाची टोंगाळ केलं समजून? का मोठ्याला होता का तुम्ही?
नाही.
बारीकच होता ना?
हो.
मग समजून घ्यावा उलसक. बारक्या पोराला कसं सांभाळावा, हॉटेलमध्ये न्यायचं कसं खायला घालावा, तो दहा रुपयाचा खायला त्याला पाच रुपयाचं द्यावा का मारावा का पैसे मागावा?
नाही नाही आज नाही आता आजे माझं चुकलं बरं.
हा चुकलंय तुझंच.
म्या म्या उगाच त्याला मारलं.
कशाला मारलं मला सांग तू.
हा त्याच्यामुळं माहिती ना कसं झालं आजी माहिती का, आम्ही लहान होतो ना तेव्हा लय एकमेकासोबत खेळायचो.
हा एका या सोबत खेळत होता ना, आता मोठं तू मोठा झाला तू बारीक म्हणून मारायचं काम चाललं.
अगं मला आता पैसा आला त्याच्यामुळे जरा भांडणं झाले, पण आता चुकलं माझे.
पैसा आला म्हणजे माराय नाही पैसा आल्याला, प्रेमाला पैसा आलाय. तुम्हाला काय वाटतं आम्ही शाळा शिकले? अरे मी आड आणि पुचका आहे, पण आड आणि पुचका चांगला बोलल. पैसा आला म्हणजे काय माराय आला का? प्रेम द्यायला आलाय, प्रेम द्यायला. मारायला नाही पैसा आल्याला. पैसा सगळ्यांना मिळतोय, तुलाच मिळतोय म्हणून असं नको समजू तू. त्या दिवशी परला मारलं काय तुला? तुला किती पैसे लागले मला सांग.
नाही नको आजी पण
नाही किती घेतलं गोळ्याने तुझ्याकडून पैसे मला सांग, मी देते.
नाही नग नग
का मग त्याला पुन्हा हात नाही लावायचा, तुला सांगून ठेवते.
नाही.
पुन्हा मारलं तर काठी हातात काठी.
हो.
हो बर चल
मा.
चालते आजी, चल आता मी.
चल आता.
करण सर भेटला खालपासून तर वरपर्यंत.
हा. काय भेटला?
अहो, चेहरा भेटला हो. आपल्या फिल्म साठी जो चेहरा पाहिजे होता तो चेहरा भेटला.
हा का?
हा करण सर, पुढची बोलणी करून घ्या तुम्ही.
हा, Okay sir.
हा.
मॅडम, आमचे सर एक पिक्चर काढतात आणि त्या पिक्चर मध्ये तुम्हाला हिरोईनचा रोल भेटले.
हा. हा. हम्म. हिरोईनचा?
हा, तुम्ही काम करसाल का?
हा हा करेन.
मग आमच्या सरांसगळं बोलून घ्या.
हा हा चालते. हा सर, मला तुम्ही तुमच्या पिक्चर मध्ये कामाला घेणार काय?
हा, हाय. हो.
हा हा हा.
अं, विचार तर आमचा चाललाय तसाच की तुम्हाला आमच्या चित्रपटामध्ये लीड रोल साठी हिरोईन म्हणून घ्यायचं चाललंय.
हा हा. हा हा हा.
पण अं, आता वातावरण जरा पावसाचं झालंय, जरा चहा ठेवा म्हणतो दोन कप.
हा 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 ठेव.
अ, तोपर्यंत आम्ही कसं माहिती प्रोडक्शन सोबत बोलून घेतो ना. हा, आणि हे बघा, अं, त्याच्यात आलं जरा जास्त टाका.
हो हो हो. हा. हा हा.
अं, म्हणजे कसं माहितीये का, प्रोडक्शन सोबत एकदा कसं बोलणं झालं की मग पुढच्या तयारीला तुम्हाला टोकन अमाऊंट वगैरे द्यायला, पेमेंटचं वगैरे बोलायला सोपं जाईल ना.
हा. हा हा.
आणि हा, मला कडू चहा अजिबात आवडत नाही हं. अं, साखर थोडी जरा मापात टाका तेवढं बघा.
हा नाही नाही.
हा.
हा.
अं, चालतंय.
पण मी हिरोईन फिक्स ना?
आम्ही हा फिक्स मध्ये काय बरं, अहो लीड रोल साठी तुमचं सिलेक्शन झालंय. हा, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा.
हा.
तोपर्यंत आम्ही आहे ना बाकीची चर्चा करतो.
चालेल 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 चालेल. मी तुम्हाला लय कडक चाय ठेवते. हा हा हा.
चालेल, ठेव. करण सर, बाकी चहा एक नंबर होता बर का.
हा, बोला ना सर. हा सर, एकच नंबर होता चहा.
हा हा,
बरं सर, आता दोन लोकेशन आपण फिक्स केल्यात.
बर बोला बोला, मी ऐकतोय.
चला ना, आता पुढचं लोकेशन पटक्यास उरकून घेऊ, कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे.
हा बघू ना. हा चला चला बघू.
ए गोळ्या करण्या, ए, एक मिनिट थांबा. हा अ, ब- बरं हे मला असं कळलंय की तुम्ही गावात पिक्चर काढणार आहेत म्हणून.
सर बोल सर.
हा पिक्चर काढणार आहेत का?
हा काढणार आहे. हा.
आणि त्या मेवणी बाईला हिरोईन म्हणून घेतले जणू तुम्ही.
हा.
हा घेतले ना लीड रोल साठी.
मग लीड रोल साठी का हिरोईन म्हणून?
हा हा.
हे बघा, ती जर हिरोईन असली ना मेवणी बाई तर मग मला हिरो करा तुम्ही. हा
ए बांड्या, तुला हिरो करायला तुझ्यात काय आहे असं? तुझ्याकडे आकार आहे का वाकार आहे का काय आहे म्हणून तुला घ्यायचं चित्रपटामध्ये आमच्या हिरो म्हणून?
मग मला नाहीत घेणार का?
नाही घेणार अजिबात,
नाही गेला.
अरे हाय की माझ्याकडे लुक बिक बघ की.
अजिबात नाही, तुला घेत नसतो आम्ही,
घ्या राव.
घेत नसतो म्हणलं ना. करण सर चला, आपल्याला लय काम आहे पुढे.
चला.
अरे बारका रोल तरी छोटा असा मागलचा पासिंग.
अजिबात नाही, नाही नाही. आग्या पीछे मुड़, चल सीधा, रुक, पीछे मुड़, चल सीधा, रुक, पीछे मुड़, चल सीधा, अब वैसाच जा. करण सर, हे कास्टिंग बसत नाही आपल्या रोल साठी.
हा. मग चला.
चला कुठे याच्या नदी लागता.
ओ गोळू सर, गोळू सर, गोळू सर, थांबा थांबा.
करण सर, सरपंचांनी आपल्याला कशाला बोलवलं असं
हा सर, आपल्या पिक्चर मध्ये त्यांना एखादा रोल हवा असेल बहुतेक.
ए नाही नाही, रोलच्या बाबतीत मी अजिबात कॉम्प्रोमाइज करणार नाही. जे कास्टिंग तिथं बसन त्यालाच मी रोल देणार, असं कोणाला बी द्यायला मोकळा नाही.
चला सरपंचाकडे जाऊन बोलू आपण.
बर.
असं म्हणतो का? बरं ठीक आहे ना, बघतो मी काय करायचं कसं करायचं.
माझ्या रोलचं बी बोला त्यांना.
हा बोलतो बोलतो, काही टेन्शन नको घेऊ.
त्या आले आले आले.
आले का?
करण सर बसत नाही, कुठल्याच अँगलनी बसत नाही.
त्यांना बोला ना मग.
बरं सरपंच, तुम्ही कशाला बोलवलंय आम्हाला?
अरे गोळ्या, मी असं ऐकलंय की तू आपल्या गावामध्ये पिक्चर काढतोय म्हणून, आणि त्याचं कास्टिंग पण तूच करतोय.
हा. हो बरोबर ऐकलंय. हो कास्टिंग पण मीच करतो.
मग ऐक ना, आपल्या गावामध्ये किती भारी भारी कलाकार आहेत, घे ना त्यांचं कास्टिंग करून पिक्चर मध्ये तुझ्या.
अहो सरपंच, मी सगळे आपल्या गावातलेच कलाकार घेणार आहे, पण आता प्रत्येकाला घेऊन जमणार नाही ना. जे रोलला बसतील त्यांनाच मी घेणार, असं सगळ्यांना घेऊन जमणार नाही ना, बरोबर का नाही?
असं आहे? हा हा बरोबर आहे. बरं बरं, त्याचा डिरेक्टर आणि निर्माता कोण आहे रे?
हो. त्याचा डिरेक्टर आणि निर्माता माझा मुंबईचा मित्र आहे.
मुंबईचा मित्र?
हो.
आईला लयच लांब जुगाड लागला का तुझं.
हा मग.
कस काय ओळख आहे रे तुझी त्याची?
अहो सरपंच, ओळख काय, फेसबुकला ओळख झाली आमची. हा, तिथं सगळं बोलणं चालणं झालं.
होय.
तो काय म्हणला माहिती का, मला एक लाख रुपये द्या, तुम्हीच कास्टिंग करा, तुमच्या गावातलं कास्टिंग घ्या आणि तुमच्या गावातच चित्रपट शूट करा.
हा होय.
हो, फक्त मला एक लाख रुपये द्या बोलला.
आणि एक लाख रुपये कुठून देणार आहे तू?
सरपंच, एक लाख रुपये ना, अं, तुम्ही राग नका येऊ देऊ बर का.
हा,
आम्ही तुमच्या दोन म्हशीचा व्यवहार केलाय करण्याने मी मिळून.
चायला म्हणजे म्हशी माया ऐकून तुम्ही पिक्चर काढणार आहे का? अरे काय माणसं आहे तुम्ही. आणि मला तू सांग, तू एफबीचा मित्र, समोरासमोर तुमची व गाठभेट झाली का कधी?
नाही.
अरे इथं ओळखीची लोकांना का फसवतात एकमेकांना, हा व्यवहार पूर्ण करीत नाही आणि त्याला एक लाख रुपये द्यायचा का? बंड्या कळलं का तुला? अरे हे ऑनलाईन भेटणारे मित्र आहेत ना, सगळे फ्रॉड असतात. काही तुमच्याकडून पैसे घेत्यान आणि काय तुम्हाला कास्टिंग आणि पिक्चर बिक्चर काय देणार नाही करणार याला, काय कळलं का?
नाही का?
पैसे दिले का त्याला आतापर्यंत काही?
नाही. आता संध्याकाळी तुमच्या मशीन यायला माणूस येणार आहे, त्यांनी पैसे दिले की मग त्याला पाठवणार आहे.
अरे कायला का तुम्हाला सांगावा करण्या, कोणच्या म्हशी विकायला काढल्या होत्या रे?
ते यायला यायला झालेल्या दोन मशीन आहे आपल्या.
अजिबात म्हशीला हात लावायचा नाही तुला मी सांगतो. काय
नाही नाही लावणार.
अजिबात म्हशी विकायच्या नाही माया, आणि पैसे ते को- कोणची माणसं आहेत मी सांगतो त्यांना.
अं, सरपंच, अं, ते पैसे पाठवायचे होते ना, ते येईल ना माणूस घ्यायला म्हशी.
बंद कर ते सगळं, ते सगळं फसवणूक आहे. आणि बांड्या, तुला जर आहे ना पिक्चर मध्ये मालिकेत काम करायचं असेल ना, माझा मित्र आहे चाकणचा राजवाडेकर, त्याला मी फोन करून सांगतो बांड्याला आहे ना काम दे म्हणून. तुला मस्तपैकी त्यांचा आहे ना फेसबुकला कार्यक्रम चालू आहे आदर्श मराठीवर, तुला जर करायचा असेल रोल ना तर ते मस्तपैकी तुला रोल देत्यान.
फो- फोन करून सांगा त्यांना.
हा फोन करून सांगतो, भेटायला जा त्यांना तू चाकणला काय.
हो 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 हो.
हा आणि असल्यांच्या नादी नका लागू,
हे, असले फ्रॉड पिक्चर करीत नाही मी, चांगले चांगले काम करणार मी.
कळलं ना? जा चल आता.
हा.
चल करण्या लवकर, मस्त मासे आणू.
चाललंय ना आता.
अहे जुडी, कुठे
अरे आलाच का तू हटकायला मधी?
कुठे जायला?
मासे पकडायला चाललो.
मासे होय?
हा.
आईला राव, चला मला बी काय काम नाही, चला मी बी येतो सोबत.
तू कशाला येतो? तुझ्या भासाड्या आवाजाने ना ते मासे पळून जातील, त्यामुळे तू नको येऊ.
आईला राव, न्या की राव मला सोबत, मला लय मासे खाऊ वाटायले रे आज.
आईला तुला मासे खाऊ वाटले का?
हो ना,
बरं चालते, ठीक आहे. तू एक काम कर, आम्ही मासे पकडून घेऊन येतो, तोपर्यंत तू इकडे काय कर माहिती का, चूल बिल मांड, फोडणीचं सगळं सामान अं, तयार करून ठेव, आम्ही घेऊन येतो मासे. हा
मस्त असे मोठे मस्त असे लांबडे लांबडे आम्हाला मस्त सुरमई पापलेट बिपलेट आज आहे ना, आज बेतच करू मस्त माशाचा.
हा हा मस्त मसाले बिसाले पण आणून ठेव सगळे.
हा हो, सगळं करतो मी तयार इकडं, पण तुम्ही मस्त मासे पकडून आणा
हा हा पण कुठं करशील तयारी?
आपल्या ते लिंबाच्या झाडाखाली.
हा चालेल, मग तिथं तयारी करून ठेव, आम्ही येतोच.
हा ये या या मस्त त्या तिकडे मी सगळी तयारी करून ठेवतो.
हा आम्ही डायरेक्ट तिकडे येतो बरं का. हा चालेल, ठीक आहे.
हा आज मासेच खायचे, मस्त मोठे मोठे मासे आणा.
हा
तयारी करून ठेव तयारी.
हो हो आईला
चल रे करण्या.
ओ बंडू, ऐका ना, माझं एक काम होतं तुमच्याकडं.
हा? काम माझ्याकडं?
हा हा,
आईला मेवणी बाईचं काम
मला ना एका ठिकाणी जायचंय, चला की माझ्यासोबत.
आईला एक ठीक आहे सोबत
आणि एकटीच आहे हो मी, चला की.
एकटीच आहे वय.
हा.
आईला वर लयच भारी. आईला आता मेवणी का मास, मास का मेवणी, लयच पेचा टाकलं यार त्यांनी.
का, काय काम आहे का तुमचं?
माझं काही काम नाही तसं, पण मास बर मेहुणी बाई, तुमच्या त्या ठिकाणी आपण उद्या गेलं तर नाही का जमणार?
मग? हा, नाही नाही, असं नाही जमणार, लय अर्जंट काम आहे ते.
अर्जंट काम आहे का?
हा.
बरं दोन तीन तासांनी गेलं तर?
नाही हो, नाही जमणार, मी आता तिकडेच चाललीये.
आईला पोटोबा का मिळूनी पोटो, जाऊ दे तिच्या आईला मिळून. चल येतो, चल एक मिनिट थांब, तुमचं तुम्ही बघून घ्या.
अहो काय पागल माणूस आहे. हं.
च्या आईला फक्त गोळ्या करण्याने मास आणू दे, त्यांना ठेवीतच नाही मासे, सगळे एकटाच खातो. किती बी होती तिच्या आईला वरावं.
ए यार बंडू, बरं झालं भेटलं. चल एक तासाचं काम आहे, तेवढं करू. हा
सरपंच तुम्हाला कळतंय का काय हो माणूस कोणत्या सिच्युएशन मध्ये काय आहे?
काय काय झालं? अरे झालं काय? एक काम कर, हे बघ तुला आहे ना एक, हे बघ एक तासाचं काम आहे, हजार रुपये देतो तुला.
हा हा हा
हे बघ, अरे आपली काटब्याची वळे राचायचे, एकच तासाचं काम आहे, एकदम बेस्ट ऑफर आहे.
काय करायचंय,
धर आता लगेच.
कधी करायचंय? हे आता शक्यच नाही.
मग
यायला वरावं माशासाठी एवढी मोठी मेवणी सोडली, तुम किस झाड की पत्ती हो.
म्हणजे तुला मासं खायचे ना?
हा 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 हा
अरे संध्याकाळी हॉटेलवर चालतो ना मस्तपैकी मासे तुला.
ए हॉटेलवरच्या माशामध्ये काय मजा आहे, त्याच्या आईला आपली मस्त गळानी पकडून झाडाखाली पण निवांत लिंबाच्या, लयच मजा आहे बाय.
एक काम कर, हजारात नाही परवडत ना, हे दोनशे अजून देतो, बाराशे घे, मग तर खुश.
हा हा हे हे तुमचं तुम्ही करा.
ए यार ऐक ना बंडू.
आईला वरा हो झाली तिच्या आईला वरा इथली सगळी तयारी. मग हा, आता हे कधी मास घेऊन येतात काय माहिती. फक्त आता चेतवायचं लगेच काय त्याच्या आईला, त्याच्या आईला ही दुसऱ्या कशाला इकडे येते काय माहिती काय किंवा काय. <laughs> दात काढाय काय झाले
तुला काय झालंय आता गाडायला?
तुला? काय करायचं काय करू मी?
बर हे काय करतोय? चुलबिल पेटावची पातिलन बितिलन.
तो- तो-
हा
तो- आ, ते आपण म्हैस
म्हशी काय?
ते गरम पाणी ते.
मग म्हशीला काय गरम पाणी लागते? गार पाण्यात पण पोती किती.
अरे तिच्या आईला ह्याला काय सांग ते, हा ती अं, म्हैस गाभण आहे का ती बघायला डॉक्टर यायला ना.
हा.
डॉक्टर त्यासाठी ते गरम पाणी करायचंय ना.
आ मग ते पेटव की.
डॉक्टर याय येळ आहे की अजून?
मग तवा पेटवणार होय.
तो मग
मग चालतंय की, येतो मग.
मग हा आईला बरं झालं कटलं तिच्या आईला. कधी येते? ए गोळ्या कर रे, इकडे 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 कुठे निघाले?
ए, काय रे?
बस इथं काढा इकडे इकडे थांब.
काय काय अरे अरे काय नेमकं काय?
काढा मासं काढा. हे मी सगळी तयारी केली आहे. हे करा, काढा मासं पटकीने.
कसलं मास?
तुम्ही दोघं मासं धरायला गेला होतात ना, मी इकडे सगळी तयारी केली आहे.
अरे मासा भेटलाच नाही.
एक बी मासा भेटला नाही.
नाही, एक पण नाही भेटला.
अरे काय राव, तुमच्यामुळे माझा अख्खा दिवस गेलाय, तुमच्यामुळे माझी मेवणी गेली, तुमच्यामुळे हजार रुपयाचं काम बी गेलं आणि तुम्ही एक बी मासा नाही आणला.
अरे तुला कोण म्हणलं होतं आमच्यामुळे मेवणी सोड म्हणून, आमच्यामुळे हजार रुपये सोड म्हणून? आता एक पण मासा भेटला नाही, त्याला आम्ही काय करू? तास झालं तिथं गळ टाकून बसलो होतो.
असा गुरुदाराने पाण्यात गळ टाकला, सगळे मासे पळून गेले. इतकी तर दहशत आहे गुरुदाराची त्या माशांमध्ये.
अरे पण अख्खा दिवस गेला ना तुमच्यामुळे माझा.
अरे मग त्याच्यात आमची चुकी आहे का? आम्ही थोडे तुला म्हणलो होतो आमच्या नादी लाग म्हणून. चल करणे आपलं.
आयला वरा.